उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांचा वाढदिवस दिनांक नऊ फेब्रुवारी रोजी नांदेड शहरात नांदेड उत्तरचे आमदार बालाजीराव कल्याणकर यांच्या मार्गदर्शनाखाली विविध सामाजिक उपक्रमातून साजरा करण्यात आला. त्या अनुषंगाने शहरातील हिंगोली नाका परिसरात शिवसेना शिंदे गटाच्या सर्व उपशहर प्रमुखांच्या वतीने फटाक्यांची आतिषबाजी करत पेढे वाटप करत उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी जिल्हाप्रमुख गंगाधर बडुरे, अजय ठाकूर यांच्यासह सर्व उपशहर प्रमुख व कार्यकर्त्यांची उपस्थिती होती.
सर्व आमचे शिवसेनेचे उपशहर प्रमुख अजय ठाकूर, मनोज ठाकूर, बबलू सोनटके, पप्पू मोहम्मद आर कुवरचंद हे सर्व यांच्या नियोजनाने श्री एकनाथभाई शिंदे यांचा वाढदिवस मोठ्या थाटामाटामध्ये साजरा करत आहोत आणि त्या ठिकाणी मिठाई वाटपाचा कार्यक्रम ह्या ठिकाणी केला आहे आणि याचबरोबर अनाथ मुलींना आणि लेकराला हे सगळं मिठाईचं वाटप सर्वांच्या ह्या आयोजनाच्या निमित्तानं आणि या वाढदिवसाच्या निमित्तानं सर्व उपशहरप्रमुखांच्या वतीनं हे कार्यक्रम आयोजित केलेला आहे.
आज माननीय उपमुख्यमंत्री एकनाथराव शि- शिंदे साहेबांचा वाढदिवसानिमित्त महाराणा प्रताप चौक या ठिकाणी मिठाईचा कार्यक्रम, मिठाई वाटपाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे.
महाराष्ट्र. आज महाराष्ट्राचे तडफदार असे मुख्यमंत्री, आता उपमुख्यमंत्री आहेत एकनाथभाई शिंदे यांचा वाढदिवसानिमित्त आम्ही जागोजागी मिठाई वाटपाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्याचबरोबर जे गोरगरीब आहेत, अनाथ मुली, अशा मुलं, त्यांना पण मिठाई वाटपाचा कार्यक्रम आहे. या कार्यक्रमाचे आयोजक सर्व उपशहर प्रमुख नांदेड उत्तर यांच्या वतीनं करण्यात आलेला आहे. धन्यवाद.
महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांचा वाढदिवसानिमित्त अ, महाराणा प्रताप चौक इथं मिठाईचं वाटप करण्यात आलेलं आहे आणि साहेबाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
एकनाथ शिंदे साहेबाच्या वाढ वाढदिवसानिमित्त ठेवलेल्या उपशहर प्रमुख आणि बाळासाहेब आणि डिगे साहेबाच्या आशीर्वादाने तसेच ताकदीने आमच्यासाठी मुख्यमंत्रीच आहेत, उपमुख्यमंत्री असले तर काय झालं, पण आमच्या बाळासाहेबाचे विचार एकनाथ शिंदे साहेब घेऊन चालतात. त्या हिशोबाने आम्ही एक जल्लोष जागोजाग मिठाई अनाथ आश्रमांनी अनाथ आश्रम अन्न वाटप, फळ वाटप करण्यात आलेलं आहे. त्याच्यामुळे हे जे जे वाढदिवस साजरा करतो आम्ही उपशहर प्रमुख म्हणून. जय भवानी, जय महाराष्ट्र.
श्री राम. आज महाराष्ट्र के उप मुख्यमंत्री एकनाथ भाई शिंदे इनके जन्मदिन के अवसर पर श्री महाराणा प्रताप चौक यहाँ पर मिठाई का वाटप किया गया है और यहाँ के बाद फिर हम अभी अनाथ आश्रम जाएंगे, वहाँ पर जो अनाथ बच्चे हैं उनको भी हम मिठाई का वाटप करेंगे। और श्री जो महाराष्ट्र के जो उप मुख्यमंत्री है साहब, इनका पूरे महाराष्ट्र में हर तरफ हर कोई जिस जिस के तरीके से जन्मदिन साजरा कर रहे हैं। और हम सभी उपशहर प्रमुख हमने यहाँ पर महाराणा प्रताप चौक श्री बालाजीराव कल्याणकर साहेब यांच्या मार्गदर्शकाखाली हे कार्यक्रम केलेला आहे।
हिंद, जय महाराष्ट्र. आज माननीय उप मुख्यमंत्री माननीय एकनाथराव शिंदे साहेबांचा आज वाढदिवस है और इसी खुशी में यहाँ पे हमारे पूरे शहर प्रमुख और उप शहर प्रमुख, जिला प्रमुख गंगाधर बडूरे साहेब के नेतृत्व में पूरे उप शहर प्रमुख ने मिठाई का वाटप रखा गया है. और इसी के साथ साथ हमारे जितने भी पदाधिकारी है वो सब मिलकर अल्प अपने जो बच्चे अनाथ आश्रम में जाकर के अनाथालय में सभी बच्चों को मिठाई वाटप और अन्य वाटप और फल वाटप भी करेंगे.
आज जय महाराष्ट्र. मी नांदेड उत्तरचा उपशहर प्रमुख, आमचे लाडके उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबाच्या वाढदिवस निमित्त जल्लोष करत आहो. सर्व म नांदेड शहरामध्ये मिठाई वाटप कार्यक्रम व आमचे लाडके बालाजी कल्याणकर यांच्या नेतृत्वाखाली सर्व उपशहर प्रमुख, सर्व कार्यकर्ते धडाडीचे सर्व हर ठिक ठिकाणी अलग अलग कार्यक्रम राबवित आहेत. तरी एकनाथ उप उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यायला कोटी कोटी वाढदिवसाच्या शुभेच्छा देता. नांदेड उत्तर पुऱ्या महाराष्ट्रामधून कोटी कोटी शुभेच्छा देता आम्ही सर्व महाराष्ट्राचे कार्यकर्ते.